क्रोधातून संमोह म्हणजे सारासार विचार करण्याची शक्ती क्षीण होते. आपण योग्यायोग्य ओळखू शकत नाही आणि जेव्हा बुद्धी भ्रष्ट होते तेव्हा दुःख आणि मनस्ताप अटळ असतो. थोडक्यात सांगायचं तर आपल्या अपेक्षांचं ओझं हेच दुःखाचं मूळ कारण आहे.
म्हणजे दुःखाचं मूळ
आपल्या अपेक्षा आणि आसक्तीत आहे. पण अनेकदा असं होतं की आपण कोणतीही विशेष अपेक्षा ठेवलेली नसतानाही आपल्यासोबत काहीतरी अनपेक्षित वाईट घडतं, जसं की एखादा अपघात किंवा जवळच्या व्यक्तीला गमावणं. त्या दुःखाचं कारण काय? इथेच लोक कर्म या संकल्पनेकडे वळतात, बरोबर? यावर स्रोतात काय म्हटलं आहे?
हो, तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवला आहे. जिथे अपेक्षेचं गणित लागू पडत नाही तिथे कर्माचा सिद्धांत येतो. स्रोतामध्ये गीतेच्या प्रसिद्ध तत्वाचा आधार घेतला आहे, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा वरवरचा अर्थ कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका असा घेतला जातो, पण तो